आज आई आणि बायकोसाठी 2 cake बनवायचे आहेत आणि दोन्हीही cake पिंक कलरचे बनवायचे. दोन्हीही cake छानच झाले होते, पण तुम्हाला कोणता आवडतो ते सुद्धा नक्की नंतर कमेंट करून सांगा. आणि इथे आपण सुरुवातीला हा आईसाठी स्पेशल cake बनवतोय, त्यासाठी व्हाईट व्हिपिंग क्रीममध्ये पिंक कलर टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतला आहे. आता पूर्ण cake आपल्याला पिंक कलरनी कवर करायचा आहे अशा पद्धतीने. सुरुवातीला हा cake मी आयसिंग करून क्रमकोट करून फ्रीजमध्ये ठेवला होता. थोडासा सेट झाला आहे 10-15 मिनिट. त्यानंतर मी फायनल आयसिंग करायला घेतला आहे आणि अशा पद्धतीने पिंक कलरनी पूर्ण cake कव्हर केल्यानंतर फायनल फिनिशिंग द्यायची आहे आणि त्यानंतर लगेच डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. त्यासाठी सुरुवातीला इथं स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी राऊंडमध्ये डिझाईन काढून घेतलेली आहे आणि ही डिझाईन खूप छान दिसते, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने ती काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आता यावरती डेकोरेशन करायचे. तर त्यासाठी इथे मी पिंक कलरचीच फ्लावर्स घेतलेले आहेत. मला आर्टिफिशियल फ्लावर आहेत, हे cake शॉपमध्ये सहज मिळतात. आणि त्यानंतर शुगर बॉल घ्यायचे आहेत गोल्डन कलरचे आणि अशा पद्धतीने पूर्ण लावून द्यायचे आहेत. मध्ये मध्ये मोठे मोठे शुगर बॉल टाकायचे जेणेकरून डिझाईन छान दिसते. त्यानंतर आपल्याला हॅपी बर्थडेचा टॅग लावायचा आहे, त्याच्यावरती नावसुद्धा टाकायचं आहे आणि आईसाठी cake आहे तर मराठीमध्ये आई नाव टाकलं तर खूप छान दिसतं, त्यामुळे मी मराठीतच शक्यतो आईचा cake असला का नाव टाकत असते. आणि अशा पद्धतीने हे नाव टाकून तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर बॉर्डरला डिझाईन काढायची नव्हती, पण जरा चांगलं दिसत नव्हतं म्हणून मी काढली. कोणताही स्टार नोझल घेऊन अशा पद्धतीने बॉर्डर डिझाईन काढली का छानच दिसते. त्यानंतर आपला cake रेडी आहे. तर दुसरा cake डेकोरेशनसाठी घेतोय, हा आहे स्पेशल बायकोसाठी cake. हा सुद्धा cake आपल्याला पिंक कलरचाच करायचा आहे आणि त्यासाठीच मी इथे लाईट पिंक कलर घेतला आहे आणि हा स्पेशल cake केला आहे. फायनल फिनिशिंग झाल्यानंतर आता cake डेकोरेशनसाठी घ्यायचा आहे. स्क्रॅपरच्या सहाय्याने सुरुवातीला लाईन मारून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर वरच्या बाजूला नुरियान हे नोझल घेतलेलं आहे आणि जिथे फूल संपतं तिथून दुसरं स्टार करायचं अशा पद्धतीने ही डिझाईन. आणि सगळ्यांनाच ही डिझाईन खूप आवडते. सिम्पल, अगदी सोपी आहे, काढायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा छान दिसते आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत म्हणजेच मुलींना बायकांना खूप आवडते, म्हणून म्हटलं हीच डिझाईन करावी म्हणून अशा पद्धतीने ही डिझाईन तयार केली. त्यानंतर त्यावरती शुगर बॉल टाकलेले आहेत, गोल्डन कलरचेच टाकले, जरा उठून दिसतात म्हणून. त्यानंतर थोडे मोठे मोठेसुद्धा मध्यभागी टाकलेले आहेत. त्यानंतर पिंक कलरचा cake आहे तर पिंक कलरचे बटरफ्लाय मी थोडेसे लावून देते. थोडा डिझायनर cake करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅग लावला आहे, नावसुद्धा टाकलेलं आहे वैष्णवी, एक हार्टसुद्धा लावलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला cake रेडी आहे. खूप सुंदर दिसतोय आणि आजच्या या कस्टमरला दोन्हीही cake खूप आवडले. तुम्हाला कोणता cake आवडला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचे हे cake जर आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला असेच नवीन नवीन cake शिकायला मिळतील. नवीन नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. त्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.